नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री साहेब गायरान जमिनी कास्तकारांच्या नावे करा, पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांचे निवेदन. परभणी येथे जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी एका शिष्टमंडळाचे पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते नेतृत्वाखाली भेट घेऊन परभणी जिल्ह्यासह मराठवाडा विभागात सर्व जिल्ह्यात गायरान जमिनी कास्तकारांच्या नावे करण्यात याव्यात या मागणीसाठी निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी परभणी यांच्या मार्फत सादर केले आहे. गेल्या चाळीस वर्षापासून भूमिहीन शेतमजूर व गोरगरिबांना गायरान जमिनी कास्त करीत आहेत. अद्यापपर्यंत सदरील जमिनी कास्तकारांच्या नावे झाल्या नाहीत. सध्या सदरील जमिनी सौर ऊर्जा प्रकल्प व इतर प्रकारच्या वापरासाठी देण्यासाठी शासनाने घाट घातला आहे. त्यामुळे या बाबतीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निषेध केला असून यासाठी विविध जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या कार्यालयात माहिती देऊन धरणे व आंदोलने सुरू केली आहे. सदरील गायरान जमिनी कास्तकारांच्या नावे करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री यांनी अहवाल मागून प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या समोर मांडून न्याय मिळवून घेण्यात यावा यासाठी मागणी जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना केली आहे. निवेदनावर पंडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष संदीपान गालफडे, विठ्ठल गायकवाड, काशीनाथ टोकवार, रमेश टोमके, वैजनाथ टोमके, शत्रुघ्न कांबळे, धम्मरक्षित टोमके, धम्मा कांबळे, भारत झराडे आदींच्या सह्या आहेत.
या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना या महा मराठवाड्यातील गायरान जमिनी कास्तकाराच्या नावे करण्यासाठी निवेदन दिलं असून परभणी जिल्ह्यातील ताडपांगरी असो, धसाडी, जाम, वडगाव स्टेशन व गेवराई शहरातील जे अतिक्रमण धा केलेलं आहे गायरान जमिनीवर, हे अतिक्रमण केलेलं गायरान करून हे नावे करण्यासाठी आम्ही परभणीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, उस्मानाबाद या सर्व जिल्ह्यातील परभणी या जिल्ह्यातील गोरगरीब भूमिहीन शेतमजूर गायरान जमीन कास्त करून पोट भरीत आहे आणि ह्या गायरान जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करण्यासाठी या शासनानं ह्या जमिनी जे सौर ऊर्जा प्रकल्प असो का इतर प्रकल्पाला देण्याचा जो घाट घातलेला आहे. या निर्णयाचा आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जाहीर निषेध करत असून ह्या जमिनी कोणत्याही उद्योजकाला किंवा कोणत्याही प्रकल्पाला न देता ह्या जमिनी जे कास्तकरीत आहेत भूमी शेतमजूर त्यांच्याच नावे करून त्यांना सातबारा देण्यात यावी आणि सातबारा दिल्याच्या नंतर ही सातबारा वाटप करावी अशी आमची या ठिकाणी प्रामुख्याने मागणी आहे. आणि म्हणून आमचे परभणीचे जिल्हाधिकारी साहेब यांनी आमचा जो आमचे हे निवेदन घेऊन या निवेदनाबाबत माननीय सु मुख्यमंत्री साहेब यांना अहवाल पाठवून आणि हा अहवाल माननीय सुप्रीम कोर्टात पर्यंत पाठवू असं आम्हाला पाठवण्यासाठी कारवाई करू असं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. या माझ्यासोबत आज निवेदन येत्या वेळेस आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस संदीपान गालफाडे व सर्व पदाधिकारी तसेच या ताडपांगरी गावामधील जो जातीवादी गावगुंडानं जो परंपरागत रस्ता खोदून बंद केलेला आहे, हा बंद केलेला रस्ता पूर्ण पुन्हा मोकळा करण्यासाठी आज या ठिकाणी हे सुद्धा निवेदन आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला दिलं असून या गावातील गावगुंडांना तात्काळ जेरबंद करावं अशी मागणी सुद्धा या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने केली आहे. म्हणून.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.